Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी यात्रेनिमित्त गजानन महाराज दिंडीतील वारकऱ्यांची पथिक सेवा चर्मकार समाजातर्फे करण्यात आली. पंधरा वर्षापूर्वी कैलासवासी भानुदास शिंदे यांनी सुरू केलेली ही परंपरा त्यांचे मुले व समस्त चर्मकार समाजामार्फत करत आहेत, अशी माहिती चर्मकार समाजाचे प्रशांत कांबळे यांनी दिली.
गेल्या सातशे वर्षापासून आपल्या सोलापूर या पुण्यनगरीमध्ये गजानन महाराजांची पालखी येते आणि या पालखीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांसाठी जे त्यांच्या च चपलांचं दुरुस्ती वगैरेचं जे काम आहे किंवा पॉलिश असो, ह्याचं अविरतपणे आमचे गेले प पंधरा वर्ष झालं कैलासवासी भानुदास शिंदे यांनी काम करत होते. गेल्या दोन वर्षापासून त्यांची मुलंही बघतात आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघ पण यासाठी त्यांना मदत करतो आणि ही सेवा अशीच अखंडित त्यांनी चालू ठेवावी हे आमच्या त्यांना शुभेच्छा आणि सर्व भाविकांनी वारकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
यावेळी धनराज शिंदे, संजय राऊत, संजय बनसोडे, संजय बाबा शिंदे, प्रशांत कांबळे, अजय राऊत, परशुराम माबरुखाने, सुरेश मुळे, तानाजी काका जाधव, गणेश तुपसमुद्रे, राम कबाडे, लक्ष्मण राऊत, बाळासाहेब राऊत, रमेश कांबळे, गणेश शिलेदार, इस्माईल हुलसुरे, प्रदीप घागरे, राजकुमार डांगे, लक्ष्मण चाबुकस्वार, राजेंद्र कांबळे, प्रवीण इरकशेट्टी, संतोष कासे, रवी बनसोडे, रोहित बनसोडे तसेच राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी समवेत बहुतांश चर्मकार समाज उपस्थित होता.